कालचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय जो आलेला आहे तो खऱ्या अर्थाने कायद्याला धरून आलेला निर्णय आहे.
बरं झालं आहे त्यांचं अभिनंदन. पवार साहेबांना बी आणि उद्धव साहेबांना बी. तुम्ही आपलं गपचीप जावा लखनौला आणि बहीण मायावतीजींना त्या NDA आघाडीत उमेदवार.
वंचित आघाडी आली तशी BSPने बी आमच्या बरोबर यावं.
खूप चांगल्याप्रमाणे 10 वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं.
मी आदरणीय दादावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. कालचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय जो आलेला आहे तो खऱ्या अर्थाने कायद्याला धरून आलेला निर्णय आहे. याचं स्वागत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी काल त्याचं स्वागत केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर देखील बारामतीचे नागरिक म्हणून आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा झाले याचा सार्थ स्वाभिमान अभिमान या नात्याने मी देखील पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्याने मी त्या पक्षाचं स्वागत करतो, निर्णयाचं स्वागत करतो. या मताचा मी कार्यकर्ता आहे.
तुम्हाला काय वाटतंय, अजित पवारांना काल पक्ष आणि चिन्ह मिळाले याच्याबद्दल काय वाटतं?
बरं झालं आहे त्यांचं अभिनंदन. आणि ताईला माझा सल्ला आहे, ताईला पण आणि उद्धव साहेब ठाकरेंना पण, की आता तुमच्याकडे काहीच राहिलेलं नाही, तुमचा पक्ष नाही, चिन्ह नाही, हां, तर नवीन लढण्यात काय अर्थ नाही.
मिळलंय आमचं आम्हाला आता चिन्ह नवीन नव्याने.
या महाराष्ट्राचा पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास आहे.
दादाकडे या.
जर वाईच्या पाटलाला, वाईच्या महाराला पाटील बनवण्यासाठी बनवत असतील छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्याच फुले शाहू आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करत आलेलं आहे, तर आता तुम्हाला संधी आलेली आहे पवार साहेबांना बी आणि उद्धव साहेबांना बी, तुम्ही आपलं गपचीप जावा लखनौला आणि बहीण मायावतीजींना त्या NDA आघाडीत उमेदवार घोषित. हा नाही होऊ, तुमच्याकडे कुणाकडे ताकद राहिलेली नाही. मी बारामतीत
अहो तुम्ही आमच्या बरोबर या की.
उभा राहून सांगतो, तुमच्याकडे कुणाकडे काही ताकद राहिलेली नाही. मी बारामतीत उभा राहिल्यानंतर 25,000च्या वर मतदान घेऊ शकतो बहीण मायावतीजीच्या नावावर. तुम्ही पवार साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या नावावर उत्तर प्रदेशातल्या कुठल्याच विधानसभेत 100 बी मतं घेऊ शकत नाही. आणि बहुजन समाज पार्टीची आणि सगळ्यात मोठी जर लीडर कोण असेल तर ती बहीण जी असेल, सुवर्ण संधी ताईंकडे आहे.
आमदार एक मंत्री होता आमचा, आपलं
ताईंकडे पक्ष राहिलेला नाही, चिन्ह राहिलेलं नाही.
ते राष्ट्रवादीकडे देतील.
त्यांनी आपला बाबासाहेबांचा हत्ती निळा झेंडा जो समतेचा आहे तो एका जातीचा तुम्ही भाजप RSS वाल्यांनी जो एका जातीचा केला आहे तो एका जातीचा नाही, तो समतेचा कलर आहे.
शिवसेनेचा आमदार नव्हता होती,
निळा झेंडा घ्यावा, हत्ती चिन्ह घ्यावं बाबासाहेबांचं आणि निवडणूक लढावी.
ते आता भाजपमध्ये गेला.
अन्यथा दोघांचा बी व्यवस्थित कार्यक्रम बारामती लोकसभेतले बहुजन समाज करणार आहे.
काय वाटतंय कालच्या निकालाबद्दल?
वंचित वंचित आघाडी आली तशी BSPने बी आमच्या बरोबर यावं.
कालच्या निर्णयाबद्दल काय वाटतं?
हां, कालच्या निर्णयाबद्दल काय, ते सामान्य जनतेला ते सांगितलं ना की सामान्य जनतेला निकाल आधीच माहीत होता. जसं शिवसेनेची परिस्थिती केली भाजपने, या सगळ्या ED कारवाया, CBI कारवाया ह्या कशा पद्धतीने चालल्यात, तर एखाद्या पक्षाच्या नेत्यांकडनं सांगण्यात येतो.
आमची मान्य करतात.
तो किरीट सोमय्या नागडा तोतया त्यासारखा बडावा येऊन सांगतो, तो कुठल्या आता संवैधानिक पदावर पण नाही, तो बडावा येऊन सांगतो आदल्या दिवशी की उद्या ह्याच्यावर रेट पडणार आहे, त्याच्यावर रेट पडणार आहे. परवापर्यंत ज्यावेळेस एकनाथ शिंदे फुटत नव्हतं त्यावेळेस एकनाथ शिंदेवर पण आरोप केला होता समृद्धी घोटाळ्याचा. त्यानंतर एकनाथ शिंदे गद्दारी करतात. अजित पवारवर 70,000 कोटीचा घोटाळा केला, 70,000 कोटीचा घोटाळा केला, बैलगाडी भरून पुरावे विधान सभेत नेणारे लोक कोण, त्यावेळेस एकनाथ खडसे तिकडे होते, पण देवेंद्र फडणवीस स्वतः, जे देवेंद्र फडणवीस म्हणतात कधीच नाही, त्यांच्याशी लग्न कधीच नाही. आज काय व्हायला लागलं यांना? आज ह्या दोन बायका झाल्या आणि शिवसेनेचा नवरा झालाय आणि ह्या दोन बायका आहेत खाली, नाही का?
अहो सर्वसामान्य काय काय
आज परिस्थिती काय आहे, आजची परिस्थिती काय आहे?
पोरगं बी होईल त्याचा विकास नाव तुझा.
आणि हे विकासाच्या नावाखाली ह्याच्याखाली काही नाही. लोकांनी जनतेने लक्षात घेतलं पाहिजे की ह्यांनी जे कुटाळे केले, घोटाळे केलेत, हे घोटाळ्यांपासून जे जेलवारी होणार आहे ही लक्षात आली, म्हणून ती वाचवण्यासाठी विकासाच्या नावाखाली जनतेला सांगतात आम्ही विकासासाठी तिकडे गेलो, तसं काही नाही आहे, हे फक्त भीतीपोटी गेलेले आहेत.
काय काय वाटतंय कालच्या निकालाबद्दल?
त्याचे पुरावेच नाहीत तुमच्याकडे.
नाही, हा देश हा लोकशाहीवरती चालणारा देश आहे आणि जो अजित पवारांना जो न्याय दिला निवडणूक आयोगाने तो योग्य आहे.
नाही जाळले की परवा पुरावे
आता कसं आहे, विरोधक टीका करत असतात, विरोधकांना तेवढा धंदा उरला. 2014 साली या देशानं माननीय विकास पुरुष भाई नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्याप्रमाणे 10 वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं.
त्यांनी 70,000 कोटीचं नाव घेतलं ना, 70,000 कोटीचा घोटाळा कोणी काढला मालक?
माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि माननीय अजितदादा पवारांना त्यांचं
70,000 कोटी, ऐका ना, विकास पुरुष 70,000 कोटीचा घोटाळा कोणी काढला?
अहो घोटाळा तुम्हाला घोटाळाच माहित नाही काय
नेतृत्व मान्य होतं, म्हणून
अरे मग नाव कसं म्हणजे कुठलं,
घोटाळा म्हणजे त्याचा अर्थच नाही.
ते त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला.
म्हणजे घोटाळा कोण आहे, नरेंद्र मोदी का?
अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिळाली. आता हे विरोधक आहेत, हे शिवसेनावाले, BSP वाले, हे बोंबलत राहणार. ह्यांनी अजून हे 10 वर्ष असे बोंबलत राहणार. अबकी पार 400 पार, नरेंद्र मोदींच्या खाली परत 2024ला सत्ता स्थापन होणार.
अरे ह्यांचं काय आहे माहित आहे का?
त्याच्यामुळे ह्यांचा दान आहे, ह्यांना दुसरं काही नाही, ह्यांना बोंबलणे.
कर्कष्ट आणि खाऊष्ट आणि वर्ण जय महाराष्ट्र. कर्कष्ट खाऊष्ट आणि वर्ण म्हणायचं जय महाराष्ट्र. ही बहुजन समाजाच्या आहेत, ह्याच्या वंशजाच्या ह्या देशावरती सत्ता होती आणि ह्याच्या धनगर राजाच्या काळात 60,000 विद्यार्थी शिकायला येत होती. ही इथं येऊन कुठलं शिकवतंय? रेशीम बागचं शिकवतंय. हेच नाही, ह्याच्यासहित बारामतीतल्या जो धनगर बांधवांना मी तुमच्या माध्यमातून आव्हान करील आणि विनंती करील की ही जी तुमची बिघडलेली पोरं आहेत ह्या वैभवसारखी, ह्यांच्या डोक्यावर मेंदूचा वापर कमी व्हायला लागलाय, ती ह्यांना शिकवलं पाहिजे. सम्राट अशोक, बिंबिसार राजा, 108 विषय शिकवलं जायचं. आता ही उगाच येऊन काहीतरी सांगताय. आम्ही बोंबलत बसलोय. भारतीय संविधानाचा अंमलबजावणीसाठी काम चाललंय आमचं.
हे बघा, आम्ही तुमचं ऐकून घेतलं एक मिनिटं. 2019ला शरद पवारांनी बाहेरनं भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, एका महाराष्ट्राने बघितलं.
एकनाथ शिंदे साहेब स्वतःचं मंत्रिपद सोडून बाहेर गेले. त्यांना काय दिवस मंत्रिपद नव्हतं का? मंत्रिपद होतं, पण त्यांना माहिती होतं की उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब, जसं अजित पवारांना कळालं की ह्या लोकांना फक्त सत्ता सत्ता सत्ता, विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार करायचा, प्रचंड संख्येने भ्रष्टाचार करायचा, एवढाच धंदा होता यांचा. म्हणून अजित पवार बाहेर गेले, अजित पवारांना पक्ष मिळाला. आणि हा कायम लक्षात ठेवा, हा देश लोकशाहीवरती चालणार आहे.
माझा आरोप असा आहे,
आम्ही सर्वजण कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत. निवडणूक आयोगाने निकाल दिला तर अजित पवारांनी मान्य केला, आग्रह केला, त्यांनी अमान्य केला तर त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्ट निकाल दिला ना, सुप्रीम कोर्ट निकाल दिला ना, मग तुमचा सुप्रीम कोर्टावरती तुमचा सुप्रीम कोर्टावरती विश्वास नाही का?
अरे दादागिरी करताय, टिपू सुलतानची जयंती करू देत नाही मुस्लिम समाजाला.
याचा अर्थ असा होतो की तुमचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास नाही.
न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही.
अरे हे भाजप आणि RSS वाल्यांनी बोलायचंच नाही.
न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे का विचार त्यांना?
संविधान, न्यायव्यवस्था ह्याच्यावरती बोला. ज्यांना मनूचं राज्य पाहिजे, मनूचा कायदा आणायचं म्हणतात, मनूचा.
आणि EVM वरती EVMचा घोटाळा झाला, सुप्रिया सुळे निवडून आले त्यावेळेस EVMचा घोटाळा तुम्हाला दिसला नाही का?
अरे ते आता भारतरत्न देऊन गप्प बसावलं ना अडवाणीला.
लाखोने आले त्यावेळेस EVMचा घोटाळा नाही.
अडवाणीने पहिले रिट पिटिशन दाखल केली ती.
अडवाणींना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान भारतीय जनता पार्टीने केलेला आहे.
सुब्रमण्यम स्वामी जे आहेत ना, सुब्रमण्यम स्वामी जे भाजपचे खासदार आहेत, त्यांनी याचिका दाखल केली ती 2003ला. अडवाणींना पुस्तक लिहिलंय, त्याची त्या पुस्तक जे लिहिलं त्या पुस्तकाची जी अभिप्राय दिलाय तो अडवाणींना दिलाय, त्यांचा रेफरन्स सुप्रीम कोर्टात आहेत.
बरं, आपण बारामतीवर येऊयात. मला एक गोष्ट सांगा, बारामतीचा विकास कोणी केला, अजित पवारांनी की शरद पवारांनी?
अख्खा महाराष्ट्र बघतोय की अजित दादा अजित दादा. अहो असं ते नाणं आहे, ते त्यांचंच नावाचं गाणं अख्ख्या महाराष्ट्र ऐकतंय, फेसबुकला व्हॉट्सअपला, अख्ख्या टीव्हीवर सुद्धा लागतंय ना दादाचं गाणं.
कुठलं गाणं? तुम्हाला काय वाटतंय, बारामतीचा विकास कोणी केला, अजित पवारांनी, शरद पवारांनी?
भारतीय संविधानाने केला, घरचं काय जर जमिनी कोण नाही केला, भारतीय संविधानाने केला.
बरं,
भारतीय संविधानात तरतुदी असतील तेच तेच निधी तुम्हाला आणता आला. तुम्ही आमचा बी निधी नेला की अनुसूचित जाती जमातीचा जो निधी होता तो 150 करोड या अजितदादांनी दम देऊन घेतला. चंद्रकांत हांडोरेंची त्यांची भांडणं टीव्हीवर बघितल्यात आम्ही. आणि मी काय हे पण काय उगा आपलं बोलावं लागतंय, आता निवडणूक आल्या तर नगर परिषद आहे आणि त्याच्यामुळं दादानी नाही केला.
नाही नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. हे सत्य सत्य बोललं पाहिजे, सत्याला
तिकीट पाहिजे का?
दादानी कॉन्ट्रॅक्टर दादानी चांगला बघितला, त्याच्यावर दादा चांगलं लक्ष ठेवतो.
आपण प्राधान्य दिलं पाहिजे. सत्य दादा इथं कॉन्ट्रॅक्टर देताना विचारपूर्वक देतात, त्यांना क्वालिटीचं काम पाहिजे असतं आणि बुरट्या सुरट्या कॉन्ट्रॅक्टरला देत नाहीत तिथं.
आता अख्ख्या गावाला माहित आहे ह्यांच्या पक्ष, ह्यांच्या एका गटात कशावरनं भांडणं चालली ती, एकाच गटात कशावरनं भांडणं चालली आहेत ती माहित आहे, बारामतीतल्या सर्वसामान्यांना माहित आहे.
त्यांना माहिती दादाला बारामतीत काय विकास होतोय, काय क्वालिटीची कामं होत्यात. बोगस कामं बारामतीत दादा करून देत नाहीत, अख्ख्या महाराष्ट्रात माहिती आहे. अहो का अहो अहो अहो
आणि हे जे अध्यक्ष आहेत, हे अध्यक्ष आपली वस्ती जी दलित वस्ती आहे ती सोडून सवर्णांच्या इकडे राहायला आहे.
अरे भैया, त्यांची
अहो ऐका,
हे सगळं हा
प्रगती आहे, त्यांची प्रगती आहे म्हणून तिथं आले ते.
प्रगतीच्या मार्गाने जाणारी लोक आहे, प्रगती हे करणं माझं काम आहे.
मग कसं असतं माहित आहे का, तित्तर असतं की नाही, तित्तर पारधी असतो, पारधी शिकारीला जातो. शिकारीला गेल्यावर तो पारधी काय करतो, त्याला चित्र धरायचे असतात, तो पिशवीत 2-4 चित्र घेऊन जातो आणि तो जाळं टाकतो आणि त्या जाळ्यात ते चित्र सोडतो आणि तो वरडायला लागतो, त्या चित्रांना बोलावतो.
अहो आता अहो चित्र चित्र
तर ह्या चित्रांच्या आवाजाने त्या जंगलातली चित्र पळत येतात की आपला भाऊबंद आलाय म्हणून, आणि मग येतात आणि ती पारद्याच्या जाळ्यात गुंततात. तशी चित्र आहेत दलित समाजातली दादाने तयार केलेत.
ऐका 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 ऐका, आता चित्र सुद्धा ऐका, चित्र सुद्धा अहो चित्र ऐक, मग चित्र सुद्धा पकडायची म्हणलं तर त्याला विचार करावा लागतो.
ह्याच्यात हे धनगर समाजातलं चित्र आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला काय होणार नाही.
फॉरेस्ट खात्याला काय येड म्हणून तिथं फॉरेस्ट म्हणून घोषित केलं काय?
काय
तिथं चित्र जरी धरली ना तिथं कायद्याने गुन्हा आहे.
विकास काय विकास भारतीय संविधानाने केलाय,
वैभव, बारामतीचा विकास कोणी केला?
बारामती विकास केंद्र आणि राज्य सरकारचा निधी असतो. जे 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 आमदार निवडून जातात ते आमदार विकास करत असतात.
भारतीय संविधानाने केला. केंद्र ह्याचा निधी कुठं असतो? संविधानाच्या तरतुदीत असतो ते.
संविधानात तरतूद जरी असली तर जे केंद्र आणि राज्य सरकार असतं ते निधी देत असतं आणि त्या निधीमधनं स्थानिक आमदार हा विकास करत असतो.
आत्ताच म्हणतोय, आत्ताच काय म्हणत होता लोकशाही संविधान, आणि आता काय म्हणतोय?
त्यामुळे हा विकास अजित पवार आमदार आहेत, गेली 15 वर्ष झालं त्या अजित पवारांनी विकास केला.
तुम्हाला काय वाटतं एक सामान्य म्हणून बारामतीचा विकास कोणी केला?
बारामतीचा विकास गेला 15-25 वर्षापासून आम्ही तीच ऐकतोय, पण खऱ्या अर्थाने गोरगरिबांचा काय विकास झालाय? आज सुद्धा दलित वस्ती झाली, मुलांचं मुलींचं शिक्षण झालं. आज बाहेरनं परदेशातनं लोक येऊन इथं बारामतीत ॲडमिशन घेऊन ती लोक इथं डॉक्टर आणि पायलट होतात. बारामतीतला झोपडपट्टीतला एक तरी गरिबाचा मुलगा कुठं ॲडमिशन तरी मिळतं का?
मला एक गोष्ट सांगा,
2.5 आणि 5 लाख रुपये लागतात ॲडमिशनला.
कालचा जो निर्णय आला राष्ट्रवादीबाबत, अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळालं, काय वाटतंय या सगळ्यात?
हां, जो निर्णय शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांचा आला तसाच हा झाला आहे. मी तर ह्या मताचा माणूस आहे. मी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा मी एक कार्यकर्ता आहे आणि OBCचा एक कार्यकर्ता आहे. जी आत्तापर्यंत पवार साहेबांनी लोकांच्या घरांचे जे वाटोळे केले ती स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची एक इच्छा होती, ती इच्छा आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाली. अशी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या आत्म्याला शांती मिळाली.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की अजित पवार फुटून गेले ही गोपीनाथ मुंडेंच्या आत्म्याला शांती मिळाली.
जे पेरलंय तेच उगवणार आहे.